हा रंगीबेरंगी फ्राईड राईस मस्त दिसतोय ना? हा आपण केलाय पनीर फ्राईड राईस. आता पनीर आणि चायनीज पदार्थांचं कॉम्बिनेशन म्हणजे पनीर फ्राईड राईस इतका करायला सोपा आहे. आणि एकदा आपण भात तयार करून घेतला, तो छान मोकळा मोकळा करून घेतला ना की त्याच्यानंतर 10 मिनिटांमध्ये तयार होतो. अगदी एवढंच नाही तर पटकन कोणाला गरम गरम करायचं असेल ना तर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही पटकन याला सॉते करून देऊ शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. भात मोकळा कसा होईल हे सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करणार आहोत तुम्हाला सगळ्यांना समजलेलं आहे. आज आपण करणार आहोत पनीर फ्राईड राईस. खरं तर ही एक चायनीज रेसिपी आहे, अजून एक चायनीज प्रकार आपण बघतोय, पण पनीर फ्राईड राईस म्हणजे चायनीज प्रकार हे जरासं आपल्याला वेगळं वाटतं, कारण पनीर हे भारतीय आहारामध्ये येतं आणि फ्राईड राईस हा चायनीज प्रकारामध्ये येतो. पण या दोन्हीलाही कंबाईन करून आपल्याला जसं आवडतं तसं आपण याला तयार करणार आहोत. बऱ्याचदा बाहेर पण आपण हा पदार्थ खाल्ला असेल. आज आपण परफेक्ट तो भात एकदम मोकळा कसा होईल आणि तो स्मोकी फ्लेवर त्याला कसा येईल या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. चायनीज पदार्थ करतानाचे सिक्रेट्स तुम्हाला समजणार आहे आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण हा फ्राईड राईस 2 स्टेप्समध्ये करतो. एक आपल्याला भात तयार करून घ्यायचा आहे जो एकदम मोकळा मोकळा हवा, आणि दुसरी एकदा भात तयार झाला की त्याला मस्त त्या मसाल्यांमध्ये सॉसमध्ये मिसळायचं आणि एन्जॉय करायचं. असे 2 स्टेप्स आहेत. आपण पहिल्यांदा भात तयार करतोय, त्यासाठीचं साहित्य बघूया. आपल्याला लागणार आहे 1 कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ, जो मी स्वच्छ धुवून अर्धा तास भिजू घातला होता. त्यासाठी लागणार आहे 2 चमचे मीठ, 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा तेल. तर भात तयार करण्यासाठी तांदूळ आपण अर्धा तास भिजू घातले होते. आता एका मोठ्या भांड्यात पाणी उकळायला ठेवलंय. पाण्याला उकळी यायला लागली की यामध्ये आपल्याला घालायचे 1 चमचा तेल आणि 2 चमचे मीठ. याला खळखळून उकळी आली. आता यामध्ये भिजत घातलेले तांदूळ निथळून घालायचे. त्याचसोबत घालूयात 1 चमचा लिंबाचा रस. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि याला एकदा हलवून घ्यायचं. आता पुन्हा उकळी येण्याची वाट बघू. भाताला परत उकळी आली. आता याला 3 ते 4 मिनिटं न झाकता मोठ्या आचेवरच असंच उकळून घ्यायचं. 3 ते 4 मिनिट झालेली आहेत आणि आपला भात 80 ते 90% शिजायला हवा. हे बघा, आपण बोटावर घेतलं की तो हलका मॅश होतोय आणि 2-3 तुकडे होत आहेत. आपला भात शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आणि याला गाळून घ्यायचं. तर आपण हा भात गाळून घेतलाय, पाणी वेगळं केलं. याला एक 10 मिनिटं निथळायला ठेवायचं. 10 मिनिटं तो निथळला, सगळं जास्तीचं पाणी निघालं. आता एका ताटामध्ये पसरून याला फॅन खाली पूर्ण गार होऊन देऊ. आणि हे घ्या, 15 मिनिटं फॅन खाली ठेवलं होतं. आपला भात संपूर्ण गार झालाय आणि हे बघा किती मोकळा मोकळा झालाय, शुभ्र झालाय, कारण आपण एकदम व्यवस्थित सगळ्या लहान सहान गोष्टी बघून याला पाण्यातनं उकळून घेतलंय. फक्त कोणताही भात जेव्हा तुम्हाला असा मोकळा करायचा असतो, एक गोष्ट लक्षात घ्या, पांढरा शुभ्र रंगासाठी थोडंसं लिंबाचा रस घालायचा आणि भात न झाकता खळखळ उकळून घ्यायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाणी उकळायला लागलं की मगच तांदूळ घालायचे. तुम्ही जर आधीच तांदूळ घातले तर त्याचा गिचका होईल. भात तयार झालाय. आता आपण याचा मसाला म्हणजे सॉस तयार करतोय, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. फ्राईड राईस करण्यासाठी आपल्याला लागेल 2 टेबलस्पून तेल, 2 टेबलस्पून बटर, 2 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, 1 चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 टीस्पून रेड चिली सॉस, 1 teaspoon soya sauce, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साधारण अर्धा चमचा काळी मिरी पूड, 1 टीस्पून व्हिनेगर, पाव कप पिवळी शिमला मिरची, पाव कप हिरवी शिमला मिरची, पाव कप लाल शिमला मिरची अशा मोठ्या चौकोनी कापून घेतलेल्या आहेत. पाव कप एकदम बारीक चिरलेला फरसबी, पाव कप एकदम बारीक चॉपरने चिरलेलं गाजर, पाव कप कांद्याची हिरवी पात आणि पाव कप कांद्याच्या अशा पाकळ्या ज्या चौकोनी कापून घेतलेल्या आहेत. आणि लागणार आहे 200 ग्रॅम पनीर किंवा पाव किलो घेऊ शकता. तर साहित्य आपण बघितलं. आता आपण फ्राईड राईसचा मसाला करून घेतोय. एक मोठी ढळढळीत हलवता येईल अशी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे 4 ते 5 टेबलस्पून तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत, अगदी पारंपरिक पद्धतीने तयार केलं जातं. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण 2 टेबलस्पून तेल घातलं आहे. तर तुमच्याशी बोलता बोलता मी पळीभर तेल घालून म्हणते 2 टेबलस्पून, मी थोडं तेल कमी केलं. आता तेलासोबतच यामध्ये घालायचं आहे बटर. बटर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण तुम्हाला जर बटर नाही घालायचं तर तेल थोडं वाढवून घ्या. आता बटर थोडंसं वितळायला लागलं की मग यामध्ये घालूयात एकदम बारीक चिरलेला लसूण. भरपूर लसूण घालायचा, 2 चमचे. आता याला परतून घेऊया. गॅस मोठाच ठेवायचा, मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. तर लसूण बघा मस्त परतून घेतलाय. आता यामध्ये जाईल बारीक चिरलेली हिरवी मिरची, सोबतच आपण सगळ्या भाज्या घालूया. पिवळी शिमला मिरची, हिरवी शिमला मिरची, लाल शिमला मिरची. माझ्याकडे आहे, फोटो छान छान निघावे म्हणून आम्ही लाल पिवळी असे रंग वापरतोय. नसेल तर फक्त आपली हिरवी वापरा, चालेल. फरसबी घालायचा, त्यासोबत घालायचे गाजर. गाजर पण बघा एकदम बारीक चॉप केलंय. थोडीशी कांद्याची हिरवी पात घालायची. कांद्याचे चौकोनी जे पाकळ्या केल्या त्या पाकळ्या घालायच्या. चवीपुरतं मीठ घालायचंय. बघितलं किती सोपं आहे हे. गॅस करायचा मोठा आणि या भाज्या मोठ्या आचेवर 2-3 मिनिटं फ्राय करायच्या. चायनीज रेसिपीचं सिक्रेट, हाय फ्लेम ठेवायची, म्हणजे भाज्या क्रंची होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशी मोठी घळघळीत असलेली हलवता येईल अशी कढई वापरायची. कढई पातळ असेल तर अजून उत्तम. भाज्या 2-3 मिनिटं मोठ्या फ्लेमवर परतल्या. आता यामध्ये जातील sauce, soya sauce, vinegar, red chilli sauce. आता हे सॉसचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता बरं का. तुम्हाला सोया सॉस जास्त पाहिजे तर सोया सॉस जास्त घाला. काळी मिरी पूड घालायची आहे आणि याला पुन्हा मस्त परतून घ्यायचं.
तर हे बघा, आपल्या भाज्या मस्त सॉसमध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये जाईल पनीर. पनीर तुम्ही फ्राय करून घालायचं असेल तरी पण चालेल, मी कच्चंच घालतीये. पनीर कापताना लक्षात घ्या, असे छोटे छोटे क्यूब करायचे, लांब लांब पनीर कापायचं नाही, नाहीतर ते तुटतं. आता पनीर याच्यामध्ये चांगलं मिक्स करूया. आता मात्र एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं. पनीर हे सगळ्या भाज्या सॉसमध्ये चांगल्या कोट व्हायला हव्यात. आणि हे बघा, याला आपण सोया सॉस वगैरे घालून मस्त परतलं, सगळं छान मिक्स झालंय. आता रंग कसा आलाय, भारी आलाय ना. आता यामध्ये घालायचा आहे शिजवून घेतलेला भात. भात घालताना असं थोडा मोकळा मोकळा करून घालायचा. तुम्हाला वाटतंय सगळा भात मावत नाही, कढई लहान आहे, तर अर्धा मसाला तयार झालेला काढून घ्यायचा, अर्धा भात त्या अर्ध्या मसाल्यात परतायचा आणि पुन्हा तो काढून झाला की मग उरलेला भात पुन्हा परतून घ्यायचा. आता ही कढई मोठी म्हणून मी सगळं एकत्र करते. थोडंसं मीठ घालते मी, अगदी पाव चमचा. काळी मिरी पूड पाव चमचा आधी घातली, पाव चमचा आपण परत घालतोय. कांद्याची पात, मस्त हिरवीगार पात घालायची आणि याला मोठ्या आचेवरच फक्त हलक्या हाताने असं मिक्स करायचं. झाऱ्या किंवा तुम्ही जे काही पळीबिळी वापरताय असं घुसवायचं नाही, खालनं उचलायचं आपटायचं, खालनं उचलायचं टाकायचं. चायनीज स्टॉलवर तुम्ही बघाल तर ते तसंच करतात ना. गॅस मोठाच ठेवायचा आहे. तुम्हाला लांब दाण्याचा तांदूळ वापरायचा नसेल तर कोलम तांदूळ वापरला तरी पण चालेल. जुना कोलम वापरायचा, तो अगदी बारीक असतो पण छान मौसूद आणि मोकळा होतो. मला या लांब दाण्यापेक्षा कोलम तांदूळ जास्त आवडतो. आणि हे घ्या, आपण याला 2 ते 3 मिनिटं मस्त असं मोठ्या आचेवर फ्राय करून घेतलेलं आहे आणि आपला हा पनीर फ्राईड राईस तयार झाला. फक्त आता काय करूयात, अजून छान दिसावं, अजून भरपूर फायबर मिळण्यासाठी यावर घालायची आहे कांद्याची पात. गॅस करूयात बंद आणि मस्त गरमागरम असा फ्राईड राईस सर्व करूया. तर अशा प्रकारे आज आपण इथं अगदी हॉटेलमध्ये मिळतो, ढाब्यावर मिळतो तसाच फ्राईड राईस घरी केला, जो आपण पनीर फ्राईड राईस केला आहे. इथं सांगितलेल्या टिप्स नक्की वापरा. ढाब्यावर मिळतो ना त्याच्यापेक्षा भारी तयार होईल. मुख्य म्हणजे आपण हा स्वच्छ हातांनी असं मन छान शांत ठेवून केलेला असतो, त्यामुळे असं खायलासुद्धा सॅटिस्फॅक्शन मिळतं. बाहेरची चव चांगली लागतेच हो, पण आपल्यालाही माहिती असतं की तिथं किती हायजीन मेंटेन ठेवलेली आहे, हो की नाही. त्यामुळं बाहेर तर खावंच मी म्हणत नाही, अजिबातच खायचं नाही, कधीतरी गरज असेल तर खा, पण घरीसुद्धा करून बघा. अगदी पौष्टिक रेसिपीज असतात बरं का या, फक्त आपण त्या बाहेर खातो म्हणून त्या पौष्टिक राहत नाहीत. घरीसुद्धा अगदी सहजतेने करता येतात. नक्की करून बघा. तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.